नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, तर या दिवशी आलेले आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण अनेक सेवा या करत आहोत. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे. तर गुरुपौर्णिमेपासून चाळीस दिवस आपल्याला एक सेवा करायची आहे. तर आपल्याला ही सेवा कमळगट्ट्याच्या माळेवर करायची आहे. तर खूप चांगला अनुभव या सेवेने येईल. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या सेवेने तुमच्या घराची भरभराट होईल, पैशांच्या ज्या काही समस्या असतील त्या कमी होतील, व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल तर तोही चांगला चालण्यास मदत होईल, पतीची, मुलांची, तुमची स्वतःचीही प्रगती होत नसेल तर ती प्रगतीही होण्यास मदत होईल. तर या सर्व समस्या या सेवेने कमी होतील. तर इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर तुमच्या ज्या काही पैशांच्या समस्या आहे त्या कमी होण्यासाठी आणि तुमच्या कष्टाला फळ मिळण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कोणीही करू शकतं. घरातील कोणत्याही व्यक्तीने जरी एका ही सेवा केली तरीही संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होईल. तर त्यासाठी एक वेळ आपण ठरवून घ्या. तर बघा, तुम्ही जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सेवा करणार असाल ही तर तुम्ही रोज चाळीस दिवस सकाळीच ही सेवा करा, किंवा पहिल्या दिवशी तुम्ही म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी करणार असाल ही सेवा तर संध्याकाळीच पूर्ण चाळीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जर कधी काही कारणांमुळे तुम्हाला जमेल नसेल तर एक अर्धा दिवस तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही ही सेवा केली तरी चालेल. फक्त बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही सेवा करू नका, पण रोज नाही. तर जो पहिल्या दिवसाचा वेळ आहे तर त्या वेळेनुसारच त्याच वेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा करण्याला बसण्याआधी आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. देवघरासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा करत असतानाही आपल्याला काही नियमांचे पालन करायचं आहे. तर ही सेवा करत असताना आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही, म्हणजेच मांसाहार वर्ज्य आहे. त्यासोबतच मासिक धर्म आलं तर आपल्याला सेवा पाच दिवस स्किप करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यासोबतच जर सुतक असेल तर पुढच्या पौर्णिमेपासून परत नव्याने सेवेला सुरुवात करा. यासोबतच आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करण्याची काहीही यामध्ये गरज नाही. तर या सेवेसाठी कमळगट्ट्याची माळ आपल्याला लागणार आहे. तर माता लक्ष्मीला कमळाचं फूल तुम्हाला रोज जर अर्पण करणं शक्य झालं तर अवश्य रोज अर्पण करा. तर बघा, आपल्याकडे रोज आपल्याला कमळाचं फूल शक्य नाही माता लक्ष्मीला अर्पण करणं, त्यामुळेच आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवर ही सेवा करायची आहे. पण ज्यांच्याकडे उपलब्ध असतील तर त्यांनी अवश्य कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करा. तर यामुळे आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर बघा, कमळ कमळगट्ट्याची माळ ही कमळांच्या बियांपासून तयार केलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला ही सेवा कमळ कमळगट्ट्याच्या माळेवर करायची आहे, कारण कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच तुम्ही रोज नित्यसेवेतही एक माळ माता लक्ष्मीचं नामस्मरण करू करू शकता. माता लक्ष्मीचं कोणत्याही एका मंत्राचं जप तुम्ही या माळेवर करू शकता. तर गुरुपौर्णिमेपासून आपल्याला रोज चाळीस दिवस या कमळगट्ट्याच्या माळेवर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. तर रोज या माळेवर माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र, तर या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर हा मंत्र माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आणि सर्वात प्रभावी असा हा मंत्र आहे. तर यावर रोज आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. तर तुमच्या ज्या काही समस्या असतील, ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच पूर्ण होतील. ज्यांना अकरा माळी जमणार नाही तर त्यांनी सात किंवा एक वेळ करा, पण जितका तुम्ही जास्ती सेवा कराल तितका चांगला तुम्हाला अनुभव बघायला मिळेल. तर पहिल्या पहिल्या दिवशी जितक्या माळी तुम्ही जप करणार तर तितक्याच चाळीस दिवसही तुम्हाला जप करायचा आहे. तर बघा, पहिल्या दिवशी तुम्ही जर अकरा माळी जप केला असेल तर संपूर्ण चाळीस दिवसही आपल्याला अकराच माळी करायचा आहे, किंवा पहिल्या दिवशी सात माळी केला असेल तर चाळीस दिवस आपल्याला सात माळीच करायचा आहे. सेवा झाल्यानंतर माता लक्ष्मीला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मंगळवार, शुक्रवार या दिवशी खिरीचा नैवेद्यही दाखवायचा आहे. तर अत्यंत शु प्रभावी अशी ही सेवा आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या आर्थिक समस्या नक्कीच ह्या सेवेने नक्कीच कमी होतील, त्यातील मार्ग मोकळे होतील. तर अवश्य तुम्ही या गोर गुरुपौर्णिमेपासून ही सेवा करायला सुरुवात करा. अगदी सोपी आणि साधी सेवा आहे. तर अवश्य ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.